संभाजीनगर वरून बोलते प्रतीक शस्त्रीकांत ला आणि माझं नाव आहे बर आणि मी संदीपन भुमरे भुमरेचा जो मुलगा आहे विलास बापू भुमरे त्याची त्याच्या शक्य नाही बाय कोणी आम्ही लव्ह मॅरेज केलेली आणि त्याच्या मारले माझे बोको बिक रक्त मी पोलीस स्टेशनला एक घंटा बसली त्यांनी माझी कंप्लेंट घेतली नाही स्वतः ते माझ्या समोर येऊन बसले पोलिस स्टेशनला माझी कंप्लेंट देण्यासाठी आणि एवढं मारलंय मला पुणे हॉस्पिटलला आणलंय मला त्यांनी आता कुठं पूर्ण रकले आणि कुणीच काहीच करत नाही काही स्वस्टर विरुद्ध ऍक्शन नाही काही नाही ते समोर येऊन हसत नसले तुम्ही पुन्हा कोण आहात म्हणाला संदीपान मुंबरे ना हा हा त्याचं मुलगा आहे ना विलास बापू हा त्याची बायको माझी सख्खी नंद बर माझ्या मोठ्या दिरानं भाज्यानं मला रस्त्यावर पण भेटपर्यंत मारल का मारले आता मी तुझ्या घरात आली होती मला घरात तेव्हा आम्ही लव्ह मॅरेज केलं होतं मॅडम मी तुम्हाला ते मी माझ्या आता दोन महिन्यापूर्वी माझे लेकर केले दोन्स होते आणि आता मी माझ्या सोबत त्यांना वकिला मारवात नोटीस पण पाठवली की आता मला लग्न झालंय तर मला माझ्या घरात राहू दे सासरी मी आज गेली की त्यांनी डायरेक्ट मला मारलं भेटलं एवढंच होतं काहीच कारण नसतं कुठल्या पोलीस स्टेशन मध्ये आहात तुम्ही आता जवाहर नगर पोलीस स्टेशन समोर येऊन बसलेत माझीच कंप्लेंट जाईल <laughs> जवाहर नगर पोलीस स्टेशन हे संभाजीनगर मध्ये येतं का हो मॅडम पी आय आहे तिथे काय नाही तिथे शर्माले वगैरे काहीतरी होते ते चालले गेले कारण तिथे त्यांचे पाहुणे मॅडम काहीतरी त्यांनी तिथं कॅबिन मध्ये मारलं ना त्याला सहा पाणी केलं आणि पाठवलं बरं बरं आता ऐका कदाचित तुम्हाला आवाज पण येत असेल मी आहे फ्लाईट मध्ये जस्ट मी टेक करता है। आता टेक ऑफ करत आहे त्यामुळे मला आता फार म्हणजे बोलता येणार नाही कदाचित पोलीस स्टेशनशी मी जसंही पुणे एअरपोर्टला उतरेन मी पुन्हा एकदा कॉल करेन ओके मला तुम्ही फक्त एक काम कराल की तुमचं जी काही तुम्ही माहिती मला देताय त्याचं आयकर मला तुम्ही लिहून पाठवा सगळं कि मला कि मा, मा, किंवा मा, मला एक दीड मिनिटाचा एक व्हिडिओ शूट करून पाठवता हो हो मोबाईल अडवा मोबाईल आडवा ठेवा आणि व्हिडीओ शूट करा आणि मला पाठवा ठीक आहे काळजी घ्या घाबरू नका एवढं मला लागून आणि ते माझ्या समोर येऊन बसले पोलीस स्टेशन मध्ये काय करायचं कळ म्हणजे तू आमचं आम्ही तुला घरात घेणार नाही आणि आमच्या आम्ही आमच्या मुलाचं दुसरं लग्न लावून देणार आहे माझ्या भावाला म्हणजे एवढ्या सगळ्या धमक्या त्यांच्या बर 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 हे किती दिवसांपासून चालू आहे हे तरी पण नाही का दोन तीन चार महिन्यापासून चालू आहे त्यांनी आधी कोणाला केली आहे दिली काही सेक्शन नाही फक्त कंप्लेंट घेतली मॅडम त्यांची माझ्या गर्भपात केला ना त्यांनी पोलीस आल्यांनी यांनी माझ्या नवऱ्यानी माझा गर्भपात केला दोन फ्री त्याचे सगळे डॉक्युमेंट मी पोलीस स्टेशनला दिले तरी सुद्धा फक्त एक कंप्लेंट घेतली डॉक्युमेंट दिले तर तुमच्याकडे काही डॉक्युमेंट शिल्लक राहिले आहे माझ्याकडे सगळे डॉक्युमेंट देतात दिल्ड़ दिल्ड़ आता हे सगळं कमीत कमी शब्दामध्ये कमीत कमी शब्दामध्ये एक ते दीड मिनिटामध्ये शोध करून पाठवा ठीक आहे हा आणि मला आता मी फ्लाईटमध्ये असल्यामुळे मी लगेच काही तो नंबर काढून फोन करू शकणार नाही मला थोडा वेळ लागेल काळजी घ्या घाबरू नका माहिती बघून करा की ते पोलिस स्टेशन कोणतं आहे ते मला पोलीस स्टेशन लिहून पाठवा ठीक आहे जो कोणी समोरचा आहे त्याची माहिती पाठवा भुमरे दु संदीपान भुमरे माझी माझे एवढे हॉल चालू आहे अच्छा संदीपान भुमरेच्या सुनबाई तुमची आहे हा माझी म्हणजे सख्खा भीड येतो म्हणजे भाऊ मी सगळं माझा नवरा आणि ज्यांनी मारले ना मलाच येत काळजी काळजी घ्या मी मी आता फ्लाईटमध्ये आहे सो मी तुमची आत्ता तरी काहीच मदत नाही करू शकत आहे ठीक आहे